व भारतीय असंतोषाचे जनक माननीय लोकमान्य टिळक यांच्याविषयी काही माहिती पाहणार आहोत स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असे सिंहगर्जना करणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक भारतीय स्वातंत्र्य आंदोलनाचे पहिले नेते होते त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्नमध्ये रत्नागिरी जिल्ह्यामधील दापोली तालुक्यातील चिखलगाव येथे झाला त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर पंत होते तर आईचे नाव पार्वतीबाई होते टिळक दहा वर्षांचे असताना त्यांच्या वडिलांची बदली पुणे येथे झाली अठराशे बहात्तरमध्ये टिळक मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले पुढील शिक्षणासाठी त्यांनी पुण्यातील डेक्कन कॉलेजात प्रवेश घेतला अठराशे सत्याहत्तर मध्ये बी ए पूर्ण केले तर अठराशे एकोणऐंशी मध्ये एल एल बी च्या वर्गात असताना त्यांचा परिचय आगरकरांशी झाला विष्णू शास्त्री चिपळूणकर टिळक व आगरकर यांनी अठराशे ऐंशी मध्ये पुणे येथे न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली टिळक व आगरकर यांनी अठराशे एक्क्याऐंशी मध्ये मराठा व केसरी ही वृत्तपत्रे सुरू केली आगरकर हे केसरीचे संपादक झाले तर टिळक हे मराठा या वृत्तपत्राचे संपादक झाले यानंतर टिळक व आगरकर यांनी अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आणि अठराशे पंच्याऐंशीमध्ये याच संस्थेच्या वतीने फर्ग्युसन कॉलेज सुरू केले टिळकांशी झालेल्या मतभेदामुळे आगरकरांनी केसरी या वृत्तपत्राच्या संपादक पदाचा राजीनामा दिला आणि यानंतर टिळके अठराशे सत्त्याऐंशी मध्ये केसरीचे संपादक झाले तसेच टिळकांनी गणेशोत्सव व शिवजयंती हे सार्वजनिक उत्सव सुरू केले या सार्वजनिक उत्सवांच्या निमित्ताने लोकांना एकत्र आणता येईल हा त्यामागचा हेतू होता टिळकांनी राजकारणात झालमतवादाचा पुरस्कार केला जेव्हा झालमतवादी व वा मवाळ मतवादी असे दोन गट पडले तेव्हा टिळकांनी झाल गटाचे नेतृत्व केले यातूनच त्यांच्यावर एकोणीसशे आठ मध्ये राजद्रोहाचा खटला भरण्यात आला त्यामध्ये त्यांना सहा वर्षाची शिक्षा झाली एकोणीसशे चौदा मध्ये सुटका झाल्यानंतर पुन्हा राजकीय कार्याला सुरुवात केली यानंतर एकोणीसशे सोळा मध्ये होम रूल लीगची स्थापना केली भारतीय स्वातंत्र्य लढ्यासाठी ज्यांनी आपले आयुष्य वेचले यांमध्ये लोकमान्य टिळकांचे नाव आग्रकामाने घ्यावे लागते अशा धका धकाधकीच्या जीवनात सुद्धा त्यांनी गीता रहस्य ओरायन होम इन दी वेदाज असे अभ्यासपूर्ण ग्रंथ लिहिले लोकमान्य टिळक यांना भारतीय असंतोषाचे जनक म्हटले जाते यातूनच त्यांना लोकमान्य ही उपाधी मिळाली अशा या थोर समाजसुधारकाचा मृत्यू एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी मुंबई येथे झाला अशा या थोर समाजसुधारकाला माझे कोटी कोटी प्रणाम धन्यवाद